सोलापुरातील तन्वीर राज अहमद मियाडे यानं एशिया पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिप स्पर्धेत दोन सुवर्णपदकं पटकावली असून आता दुबई इथं होणाऱ्या वर्ल्ड चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी त्याची निवड झाली आहे.
दिनांक एक ते तीन डिसेंबर दरम्यान रो पॉवर लिफ्टिंग इंडियाच्या वतीनं गोवा इथं घेण्यात आलेल्या एशियन पॉवर लिफ्टिंग स्पर्धेसाठी सात देशांमधील शंभर स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये Bharat, Japan, Malaysia, Sri Lanka, Bhutan, England, South Africa आदी देशांमधील स्पर्धक सहभागी झाले होते. यामध्ये सोलापूरच्या तन्वीर राज अहमद मियाडे वय बावीस, राहणार भैरव वस्ती, लिमयेवाडी, सोलापूर यानं त्र्याण्णव किलो वजन गटात घवघवीत यश संपादित करत प्रथम क्रमांक पटकावत दोन सुवर्णपदकं पटकावली. यामुळं तन्वीरची आता वर्ल्ड चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी निवड झाली असून ही स्पर्धा लवकरच दुबई इथं होणार आहे. याबाबत बोलताना आपल्याला खूप आनंद झाला असून या स्पर्धेसाठी कशी तयारी केली या संदर्भातील माहिती तन्वीर मियाडे यानं इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली.
एशिया पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिप होती मागच्या एक दोन तीन डिसेंबर रोजी झालेली, गोवा येथे झाली आहे. तिथं मी राजस्थानला गेलो होतो, सप्टेंबरमध्ये राजस्थानला गेलो होतो. तिथे नॅशनल लेवलला माझे सिलेक्शन झालं एशियासाठी. अजून एशियासाठी तिथं सिलेक्शन झालं. परत नंतर हे एक दोन तीन डिसेंबरमध्ये एशिया कॉम्पिटिशन होते, तिथे मी जाऊन खेळलो. तिथं नव्वद किलो वजन गटामध्ये मी तीन दोन गोल्ड मेडल जिंकलो ज्युनियरमध्ये. शक्यतो मी पॉवर लिफ्टिंग हे चार वर्षापासून करतो आहे. असेच छोटे छोटे मला डिस्ट्रिक्ट खेळलो, मग स्टेट खेळलो, मग नॅशनल खेळलो, आता एशिया खेळलो. आता माझा अजून एक गोल आहे की मिस्टर वर्ल्ड खेळायचं. ते मिस्टर वर्ल्ड येत्या दोन हजार पंचवीसमध्ये दुबई येथे होणार आहे. त्यासाठी सकाळी दोन ते तीन तास माझं कंटिन्यू वर्कआउट असायचं जिममध्ये. पॉवर लिफ्टिंग हा गेममध्ये तीन इव्हेंट असते. एक स्क्वॉट असतो, म्हणजे इथं वर रॉड घेऊन बसायचं. एक बेंच प्रेस असतो, बेंच प्रेस म्हणजे छातीवर रॉड घेऊन वर ढकलायचं. आणि एक डेडलिफ्ट असतो, डेडलिफ्ट म्हणजे खालनं उचलायचं. त्या तिन्हीमध्ये माझं टोटल होतं एशिया एशिया रेकॉर्डला माझं फोर नाईंटी रेकॉर्ड झालं. स स- सध्या तर मी सुरुवात करत होतो. आता एशियाला चाललो म्हणून आमचे सोलापूरचे ऑफिशियल आहेत तौफिक इनामदार सर म्हणून, माशावस्तीला त्यांची जिम आहे नॅशनल फिटनेस क्लब म्हणून. ते रॉ पॉवर लिफ्टिंग इंडियाचे सोलापूर ऑफिशियल आहेत. त्यांच्या थ्रू आपण रॉ पॉवर लिफ्टिंग असोसिएशनमध्ये एंट्री केलो आणि एशियामध्ये दोन मेडल घेऊन आलो. मला आता भरभरून म्हणजे माझी एक इच्छा होती मी एशिया खेळावं म्हणून. मला म्हणजे खूप सारं म्हणजे आनंद होत आहे, म्हणजे एकदम असं प्राऊड फील होत आहे माझ्या स्वतःवरच.